नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूठ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत कुर्डूस ग्रामपंचायतीचे सरपंच भारतीय जनता पार्टीचे अनंत पाटील साहेब आहेत. तर मित्रांनो, अनंत पाटील साहेब यांनी आपल्याला आज याच्यासाठी बोलवलेलं आहे की कुर्डूस ग्रामपंचायत हद्दीचे ते सरपंच असताना काल शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी एक पो फेसबुक पोस्ट केलेली होती. त्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी कुर्डूस सरपंचाचं बस चोरी प्रकरणात पोलीस यंत्रणा कार्यरत, पोलीस यंत्रणेचे अभिनंदन अशा पद्धतीची एक पोस्ट केलेली होती. तर त्या संदर्भात त्यांचं भारतीय जनता पार्टीचे कुर्डूस ग्रामपंचायतीचे सरपंच अनंत पाटील यांचं स्पष्टीकरण देण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत. तर पाटील साहेब, नक्की अशा पद्धतीची पोस्ट तुमच्या बाबतीत तुमचेच मित्रपक्ष तुमच्यासोबत असलेले राजा केणी यांनी केलेली आहे, तर या पोस्टबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. जे सरपंचावर जे दोन दिवस जे चाललेलं आहे की माझ्या दृष्टीने की भ्रष्टाचाराचा किंवा कुठला असा विषय यांनी राजा केणीने जे केलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे.
बरोबर.
मी असं म्हणतोय की ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजा केणी यांनी मला बदनामीसाठी राजकारणाच्या दृष्टीने हे षडयंत्र रचलेलं आहे. तसेच ह्या बसच्या संदर्भात पोयनाड पोलीस स्टेशनचे बेलदार साहेब यांनी मला बोलवून चौकशी केली. चौकशी करून याच्या निष्पन्न काही नाही झाल्यामुळे बेलदार साहेब तसे पोलीस स्टेशनच्या साहेबांनी मला सोडलेलं आहे. त्या दृष्टीने दुसरी की ही जी बदनामी माझी जी केलेली आहे ती जर बदनामी राजा केणी यांनी जर माझी जर खरी ठरली तर मी ह्याच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल किंवा अब्रूनुकसानीचा दावा करणार. धन्यवाद.
तर पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया की सध्या कुर्डूस ग्रामपंचायतमध्ये बघायला गेलं तर आपण सॉरी कुर्डूस मतदारसंघामध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये आणि जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण जर बघायला गेले तर राजा केणी यांची कुसुंबले ग्रामपंचायत आहे आणि यांची कुर्डूस ग्रामपंचायत आहे. त्या दृष्टिकोनातून पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हे दोन मातब्बर नेते आहेत. नक्की दोन हजार चोवीसमध्ये किंवा तेवीसमध्ये ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत तर तुमच्यामध्ये जर आपण पाहिलं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटामध्ये सध्या बऱ्यापैकी खटके उडत आहेत ह्या सध्या आपण पाहिलेलं आहे. ती निवडणूक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या दृष्टिकोनातून तुमच्या दोघांमध्ये हे तर मतभेद तर होत नाही आहे ना?
मी माझ्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय देईल किंवा कुठलीही मला निवडणूक लढवण्याची संधी दिली तर मी एकनिष्ठाने या इलेक्शन लढवणार.
परंतु आपण पुन्हा एकदा ह्या पोस्टकडे जाऊया. पाटील साहेब, अशा पद्धतीची पोस्ट करण्यामागं राजाभाई केणी नक्की यांचं तात्पर्य तरी काय आहे?
याची पोस्ट टाकण्याचे की राजकारणाच्या दृष्टीने मला बदनाम करण्यासाठी, वरचढ कोणी याला होऊ नये ह्या दृष्टीने मला बदनाम करण्यासाठी ग्रामपंचायत कुसुंबल्याचे सदस्य राजा केणी यांनी केलेले आहे.
तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहात आणि सरपंच ह्या दृष्टिकोनातून ही भारतीय जनता पार्टीची सुद्धा बदनामी आपल्याला बोलता येऊ शकते. तर तुम्ही या बाबतीत भारतीय जनता पार्टीचे रायगडचे, दक्षिण रायगडचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी काही बातचीत केलेली आहात काय? बाबा अशा पद्धतीने आपल्याच मित्रपक्ष असलेल्या एका पदाधिकाऱ्यांनी, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी माझी भारतीय जनता पार्टीची बदनामी होईल अशा पद्धतीची गोष्ट केलेली आहे. त्या बाबतीमध्ये तुम्ही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी या बाबतीत बोललात का?
आताचे अलिबाग तालुक्यात अलिबाग तालुक्यातील माजी जिल्हाध्यक्ष महेश मोहिते यांना मी सकाळी येऊन भेटून ही पूर्णपणे कल्पना दिलेली आहे.
त्या बाबतीत त्यांचं काय मत होतं?
हो, त्याही माझ्याबद्दल सांगितलं की आपण ही अशी गोष्ट घडू नये, त्याबद्दल पक्षांना वरिष्ठांना बोलूया असं म्हणाले.
तर मित्रांनो, म्हणजे तुमचं ह्या चोरी प्रकरणामध्ये काही हात नाही आहे असे निष्पन्न झालेलं असं तुमचं म्हणणं आहे.
माझ्या ह्या चोरीचं बोला, बसचं बोला, माझं कोणताही संबंध नाही. तसं मला पोलीस स्टेशनने बोलवून माझी चौकशी देखील केलेली आहे आणि आतापर्यंत तसं माझं पोलीस स्टेशनला कुठलेही, मला तर वाटते की दहा वर्ष माझं कुठलेही असं गुन्हा किंवा कुठली केस नाही माझ्यावर.
तर मित्रांनो, आपल्यासोबत कुर्डूस ग्रामपंचायतीचे सरपंच अनंत पाटील साहेब होते. शिवसेना शिंदे गटाचे रायगडचे जिल्हा प्रमुख यांनी कुर्डूस सरपंचाचं बस चोरी प्रकरणात पोलीस यंत्रणा कार्यरत ही फेसबुक पोस्ट केलेली होती. त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या चोरीमध्ये माझा कुठलाही हात नाही. संबंधित पोलीस अधिकारी जे असतील, कोण होते पोलीस अधिकारी?
बेलदार साहेब.
बेलदार साहेब यांनी मला बोलवलेलं होतं आणि मी तिथे गेलेलो होतो आणि त्यांच्या बोलण्यामध्ये असं काही निष्पन्न नाही झालं. तर येणाऱ्या कार्यकालामध्ये निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्यामुळं माझी बदनामी वगैरे करण्याचा हा एक विचार असू शकतो असं अनंत पाटील यांचं साहेब यांचं मत आहे. त्याच्यामुळं त्यांनी आपलं स्पष्टीकरण हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला दिलेलं आहे. मला जास्त याच्यावर काही सांगायचं आवश्यकता वाटत नाही. इथेच थांबतो. जर का मोठं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.